पत्रकार परिषद झालेली आहे. आपण आमच्या माध्यमातून आपण काय आव्हान करू इच्छिता?
मी चाकूर आणि चाकूर परिसरातील सर्व जनतेला नम्र आव्हान करणार आहे. लोकायत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून भाई किशनराव देशमुख विद्यालय, महाविद्यालय, व्होकेशनल ह्या ज्या काही सगळे युनिट चालतात, हे युनिट चाकूरच्या भवितव्यासाठी आणि भविष्यासाठी आहेत. चाकूरमधल्या सर्वसामान्य नागरिकाची मुलं तिथं शिकली पाहिजे, सर्वसामान्याची मुलं तिथं शिकली पाहिजे. तिथं शिक्षण घेतल्याच्या नंतर ते स्वतःच्या पायावर उभं टाकले पाहिजेत. एवढंच नाही तर चाकूरचे विद्यार्थी कमीत कमी महाराष्ट्रात गाजले पाहिजेत, अशा स्वरूपाची आमची भूमिका असल्यामुळं या संस्थेच्या माध्यमातून भविष्यात आमची वाटचाल अशा पद्धतीची असणार आहे की या तालुक्यातल्या गोरगरिबाचे, सर्वसामान्याचे विद्यार्थी या संस्थेत शिकले पाहिजेत. विद्यार्थी हे आमच्यासाठी केंद्रबिंदू मानून आम्ही काही निर्णय घेणार आहोत. त्यांच्यासाठी जे काही करता येईल ते आम्ही करणार आहोत. परंतु हे करत असताना आमच्या अगोदरच्या संचालक मंडळाने जो काही गैरव्यवहार या ठिकाणी केलेला आहे, जो काही भ्रष्टाचार केलेला आहे, तो भ्रष्टाचारसुद्धा आम्ही आपल्यासमोर मांडलेला आहे आणि निश्चित स्वरूपानं आम्ही या गोष्टीचा जाहीर निषेध करतोय. फक्त निषेध करून मी थांबणार नाही. मी या संस्थेचा सध्याचा अध्यक्ष म्हणून मी शासनाकडं, धर्मादाय आयुक्ताकडं ज्या ज्या ठिकाणी मला न्याय मागायचा आहे त्या त्या ठिकाणी न्याय मागून, ज्या ज्या लोकांनी या संस्थेचं वाटोळं केलेलं आहे, ज्या ज्या लोकांनी या संस्था म्हणजे आपली बटीक असं समजून जे काही निर्णय घेतलेत, ही संस्था लोकांसाठी नाही, लोकांकडून चालवलेली संस्था नाही, धर्मादायचं आमच्यावर नियंत्रण नाही, अशा पद्धतीनं एखाद्या सासरवाडीतून दिलेली दत्तक गाय समजून या लोकांनी पिळून खाण्याचा धंदा केलेला आहे. तो धंदा मी आपल्यासमोर मांडलेला आहे. आणि म्हणून ज्या ज्या लोकांनी हा भ्रष्टाचार केला आहे, संस्थेला नागवण्याचं काम केलं आहे, विद्यार्थ्याचं भवितव्य बघितलं नाही, अशा सर्व संचालक मंडळाला यांच्यावर तात्काळ फौजदारीचे गुन्हे दाखल करून थोडके दिवसात जेलची हवा दाखवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.
भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये आपण आरोप करताय, कोणते भ्रष्टाचार नेमके आहेत?
या वोकेशनलसाठी, MCVCसाठी शासनानं दिलेला जो निधी आहे तो निधी संस्थेत खर्च न करता, शिक्षणावर खर्च न करता तो निधी या लोकांनी हडप केला आहे. अशा पद्धतीचं लेखी स्वरूपात स्वतः त्या संस्था चालकाने आम्हाला दिलेलं आहे. होय, हे पैसे आम्ही घेतलेत आणि शासनानं पत्रव्यवहार केला आहे, तुम्ही हडप केलेला निधी लवकरात लवकर वसूल केला जाईल, वसूल करू, तुम्ही भरा, असे पत्रसुद्धा पाठवलेत. परंतु या लोकांनी ती रक्कम भरलेली नाही. शासनानं सुद्धा त्यांना दोषी ठरवलं आहे. एवढंच नाही, ऑडिटचा अहवाल आहे, यांच्यावर तात्काळ फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करा, अशा स्वरूपाची मागणी आहे. ती मागणी आम्ही पुढे रेटणार आहेत. शासनामार्फत आणि आमच्यामार्फत, दोघाही मार्फत या संचालक मंडळाला फौजदारी गुन्हे दाखल करणार आहोत. या संस्थेसाठी घेतलेली जी जमीन संस्थेच्या नावावर होती, परंतु त्या तत्कालीन संचालक मंडळ अध्यक्षांनी, सचिवांनी ते ठराव घेऊन ती जमीन विकली. विकल्याच्या नंतर कायदा काय सांगतोय? तो पैसा संस्थेच्या खात्यावर जमा झाला पाहिजे. संस्थेच्या खात्यावर जमा होऊन तो पैसा विनियोगात कसा आणलाय, संस्थेसाठी खर्च केला, शिक्षणासाठी खर्च केला, इमारतीसाठी खर्च केला, हे दाखवलं पाहिजे. परंतु तो पैसा संस्थेच्या खात्यावर जमाच केला नाही, हाही फार मोठा भ्रष्टाचार या लोकांनी केलेला आहे. 2013 पासून या संस्थेत आम्ही सभासद झालेले आहोत. 2020ला या संस्थेतली अंतर्गत आमची निवडणूक झालेली आहे आणि 2020ला झालेली निवडणूक आम्ही चॅरिटी कमिशनरकडं आम्ही प्रस्ताव दाखल केलेला आहे. आमची निवडणूक झालेली पूर्ण कागदपत्रे सादर केलेली आहेत. परिशिष्ट 1वर येण्यासाठी जो काही फॉर्म्युला लागतो, नियमानुसार जी काही कार्यवाही करायला पाहिजे ती कार्यवाही आम्ही पूर्ण केलेली आहे. या उलट आमच्या अपोजमध्ये असणारं तत्कालीन संचालक मंडळ याही लोकांनी प्रोव्हिजनलची मागणी केलेली होती, परंतु चॅरिटी कमिशनरनं ती परवानगी नाकारलेली आहे, त्यांना रिजेक्ट केलेला आहे आणि म्हणून त्यांना या संस्थेत कसल्याही प्रकारचा हस्तक्षेप कारभार करता येणार नाही, हे त्रिकालबाधित सत्य आहे. आज मंडळ स्वतः ही संस्था नाही, धर्मादायमार्फत चालणारं युनिट नाही, तर आमचं बटीक आहे असं समजून ही संस्था काम करत होती आणि म्हणून आम्ही या संस्थेला वारंवार विनंती केली, सूचना केली, मीटिंगमध्ये सांगितलं, परंतु या लोकांनी हे ऐकलं नाही आणि म्हणून शेवटी आम्ही निर्णय घेतला की आता हे सगळं थांबलं पाहिजे. लोकांचं आम्ही काहीतरी देणं लागतोय, इथल्या दीन दलित दुबळ्या लोकांचं आपण देणं लागतोय, इथल्या स्थानिकच्या लोकांचं, इथल्या विद्यार्थ्याचं भवितव्य आणि भविष्य डोळ्यासमोर ठेवून 2020ला झालेली निवडणुकीचा प्रस्ताव आम्ही दाखल केलेला आहे आणि हा प्रस्ताव म्हणजे कायदेशीर भाग आहे. या कायदेशीर भागामध्ये आम्ही दाखल केलेला प्रस्ताव धर्मादाय आयुक्तांनी स्वीकारलेला आहे आणि त्यांची बाजू नाकारलेली आहे.
अगोदरचं जे काही आता संचालक मंडळ आहे त्यांचं असं मत आहे की जर ती बॉडी म्हणत असेल की आमचं संचालक मंडळ आहे तर त्यांच्याकडे शेड्यूल 1ची कॉपी आहे का? आमच्याकडे शेड्यूल 1ची कॉपी असं त्यांचं मत आहे. काय म्हणणं आहे?
सर, आपण सर्वजण सुजान आहात, आपण पत्रकार आहात, या तालुक्यातली जनता अत्यंत हुशार आहे. जर त्यांच्याकडं शेड्यूल 1ची कॉपी असती तर प्रोव्हिजनसाठी अर्जच केला नसता. त्यांच्याकडं शेड्यूल 1वर आलेले नाहीत म्हणून प्रोव्हिजनल मागितलं आहे आणि प्रोव्हिजनल शासनानं धर्मादाय आयुक्तानं रिजेक्ट केले. जर का त्यांच्याकडं आजच्या तारखेत भाई किशनराव देशमुखाचं शेड्यूल 1 सोडून या लोकांनी जो काही 15 वर्षापूर्वी चेंज रिपोर्ट दाखल केलेला आहे त्या चेंज रिपोर्टमध्ये शेड्यूल 1 जर निघालं तर मी माझे सर्व प्रस्ताव माघारी घेतो. अस्तित्व असणाऱ्या बॉडीला मी आज स्पष्टपणे सांगतोय, हे चॅरिटेबलचे युनिट आहेत, ही सर्वसामान्याची प्रॉपर्टी आहे, ही लोकांची प्रॉपर्टी आहे, ही तुमची किंवा माझी वैयक्तिक प्रॉपर्टी नाही, आपली वडिलोपार्जित आलेली प्रॉपर्टी नाही आहे. असे कित्येक युनिट व्यवस्थित न चालल्यामुळे असे चेंज रिपोर्ट दाखल झालेले आहेत, संस्था बदललेले आहेत, त्या संस्था नावारूपाला आलेले आहेत. परंतु असा हेकेखोरपणा करून आमचंच काहीतरी आहे इथं असं समजून या भागातल्या लोकांचं, इथल्या विद्यार्थ्यांचं, इथल्या सर्वसामान्यांचं नुकसान त्यांनी करू नये. आजपासून, आत्तापासून, ऐकल्यापासून त्यांनी खऱ्या अर्थानं स्वीकारावं. आम्हाला रिजेक्ट केलं आहे, आम्ही आमचा न्यायालयीन लढा लढू, त्यांना त्यांची न्यायालयाचे जे मार्ग आहे ते मोकळे आहेत, त्यांनी तिथं लढावं. आणि यदा कदाचित आमच्या अपिला जाऊन, आमच्या विरोधात जाऊन जर न्यायालयानं स्टे दिला का तिथं जर झालं तर कायदेशीर पालन करणाऱ्यापैकी मी आहे, पण कायद्याचं पालन त्यांनीही करावं, विनाकारण कुठल्याही भानगडीत पडू नये. ते शैक्षणिक युनिट आहे, ते विद्या मंदिर आहे.
आपण
त्या विद्यामंदिरात मला अपेक्षित आहे इतर कुठल्या गोष्टी घडू नयेत. त्या दिवशी मी चेंज रिपोर्ट दाखल केला आहे, ज्या दिवशी मी अध्यक्ष झालो, ज्या दिवशी मी माझ्याकडे कारभार घेतला आहे, त्या दिवशीपासून मी स्वतः हिरिरीनं भाग घेऊन पुढचे सगळे कामं केलेले आहेत. शासनाकडे निवेदनं दिले आहेत. आताच आपल्याला पत्रकार परिषदेमध्ये सांगितल्या पद्धतीनं शासनाचे जेवढे प्रमुख आहेत, जॉईंट डायरेक्टरपासून ते शिक्षण अधिकाऱ्यापर्यंत सर्वांशी माझा पत्रव्यवहार झालेला आहे. ह्या सगळ्या कॉपी मी तुम्हाला द्यायला तयार आहे. मी बसून राहिलेलो नाही, माझं काम चालूच आहे. नाही जर ऐकले तर कायदेशीर भाषेत मला ज्या पद्धतीने तिथं जायचं आहे त्या पद्धतीने मी जाईन. त्या न्यायालय, त्या पवित्र इमारतीमध्ये, त्या क्षेत्रामध्ये मला कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार मी माझ्याकडून घडू देणार नाही, त्यांनीही घडू देऊ नये. आणि यदाकदाचित जर त्यांची काही भूमिका तशा पद्धतीची असेल तर त्यांनी तो प्रिमायसिस एरिया सोडून जिथं कुठं त्यांची तयारी असेल तिथं शिवाजीबानी सज्ज आहे.
हा इशारा समजावा का?
मला काय
इशारा नाही, ही माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे, तुम्ही सगळेजण सांगा त्यांना कोर्टाचा अवमान करू नका, कायद्याचं पालन करा. ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना चाकूरवासियाचं, इथल्या ग्रामस्थाचं, इथल्या लेकराचं, कच्च्या बच्च्या पोराबाळाचं भवितव्य डोळ्यासमोर ठेवून त्यांना कायद्याचं पालन करावं.
स्थितीमध्ये कॉलेजच्या एकूणच तुमच्या बॉडी मेंबर्स किंवा अध्यक्ष याच्यावरती दावा केला जातो आहे, नेमकी आपली भूमिका काय असणार आहे?
आमची कॉलेजची जी कार्यकारिणी आणि बॉडी आहे ते फाउंडर मेंबर आहे, ते 1982पासून आज तक आहेत आणि आम्ही कार्यरत आहोत. सगळे कॉलेजचे आर्थिक व्यवहार आमच्या सहीनं होतात, त्यामुळे दुसऱ्या बॉडीला चॅरिटी कमिशन ऑफिसची ऑर्डर आल्याशिवाय त्याला इंटरफेअर करणं इथं त्यांना शक्य नाही आणि आम्ही करू देणार नाही.
नाही, मुळामध्ये आता जे काही आता जुनी बॉडी आहे, आता जी काही नवीन बॉडी आहे, किंवा आता तुम्ही जे आता म्हणताय की आम्हीच खरी बॉडी आहोत, तर आता तुमच्या विरोधामध्ये एक आणखीन एक बॉडी सुरू झाली की माने म्हणून आहेत, भोसले म्हणून आहेत, त्यांनी एक आता दाखल केलेले चॅरिटी कमिशनरकडे की आमची बॉडी खरी आहे, 2020ला आमची नेमणूक करण्यात आलेली आहे, ती बॉडी खोटी आहे, तर त्याबद्दल काय म्हणणं आहे?
हो. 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 त्यांचीच बॉडी खोटी आहे, कारण ती चेंज रिपोर्ट हे 90 दिवसाच्या आत दाखल करायला पाहिजे होता त्यांनी, आणि त्या कोर्टाची कसल्याच प्रकारची ऑर्डर नाही आहे की स्थगिती ऑर्डर नाही आहे, स्टे नाही आहे आणि तुम्ही काम करा असा त्यांना हे नाही आहे. आणि त्यांनी जे मेंबरशिप केलेली आहे त्याबद्दल, त्या मेंबरशिपबद्दल कसलाच पुरावा त्यांच्याकडे नाही आणि त्यांनी पैसेसुद्धा आमच्या अकाउंटला भरलेले नाहीत.
त्यांनी अध्यक्ष आणि सचिवाच्या पावत्या आमच्याकडे आहेत, त्यांच्या सह्या आहेत, अशा प्रकारचा त्यांचा निर्वाळा आहे. काय सांगा?
तर ते सह्याचा जो पावत्या किंवा ह्या प्रोसिडिंग आहे ती फेक आहे, फेक आहे आणि ती स्कॅन केलेल्या सह्या अशा मारल्यात आणि त्याच्या खाली मेंबरशिप लिहिलेली आहे. आमच्या सह्या आहेत तशाला तशा, परंतु आम्ही कसलाच ठराव केलेला नाही. ठराव पाहिजे, ठराव असले.
नाही, त्यांचं तर असं मत आहे की 2013 पासूनचा मी आजीवन सदस्य आहे, 5500 रुपये मी भरलेले आहेत आणि ते पण अध्यक्ष सचिवाच्या सहीची माझ्याकडे पावती आहे.
हो. हो. हो.
तुम्ही तर असं म्हणताय की ते सदस्यच नाही तर कोणीच नाही आहेत आमच्या ह्याच्यामध्ये, काय म्हणणं आहे?
हो. ऐका, तर त्याच्या संदर्भामध्ये जर सदस्य व्हायचा असेल, घटनेचं कलम 4 नुसार त्यांनी कार्यकारिणीचा पहिला जुन्या बॉडीचा ठराव घ्यायला पाहिजे. तो ठराव घेतला नाही, नुसती पावती भरली म्हणून मेंबर होत नाही. त्याच्यावर आमचा थोडाही विश्वास नाही, कायद्याचा कसलाच आधार नाही.
ते जे आरोप करतायत मग ते तुमचे कोणी म्हणजे तुमच्या संस्थेचे कोणी आहेतच का ते कोणीच नाही आहेत?
ते कोणीच नाही आहे, कोणीच नाही आहे.
आज जी त्यांनी पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये तुमच्यावरती बरेचसे त्यांनी आरोप केले की आम्ही पैसे भरलेले आहेत, त्याच्यामध्ये MCVC ला तुम्ही जे काही त्यांनी जे काही सगळे पैसे भरलेले आहेत त्या अकाउंटला पैसे भरले, ते पैसे तुम्ही काढून घेतले आणि MCVC कडे वर्ग केले, असं त्यांचं मत आहे.
हो. हो. नाही नाही, खोटा, एकदम खोटा आहे, एकदम खोटा आहे.
त्याच्यानंतर त्यांचा एक आरोप होता की 2013 पासूनचा मी सदस्य आहे, तर 2013 पासूनचे ते आपल्या कॉलेजचे सदस्य आहेतच का नाहीच आहेत?
हो. नाही नाही, अजिबात नाही. 2013 कधी उघडं पडलं आहे? ह्या 8/11/24ला, 8/11/24ला दोन चेंज रिपोर्ट जेव्हा समोर आले तेव्हा आम्हाला लक्षात आलं की हे 2013पासून मेंबर ते मागल्या तारखेचे झालेले आहेत आणि त्याच्या पावत्या किंवा त्याला मान्यता किंवा चॅरिटी कमिशनची ऑर्डर कसल्याही ऑर्डर नाही आहे, म्हणून ते कदापि मेंबर होऊ शकत नाही. आम्ही शेवटपर्यंत ही केस लढणार आहोत.
चेंज रिपोर्ट तुमचे पण कधीपासून अधुरी आहेत?
मग अधुरे आहेत. 2014, 14 ते 19 आणि 19 ते 25.
तुम्ही दोन दाखल केलेत आणि त्यांनी दोन दाखल केले.
हो, केले.
बरं, याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांचा कसलाही संबंध आपल्या संस्थेशी नाही असं म्हणायचंय का?
हा, कसलाच संबंध नाही.
मग एखादी व्यक्ती किंवा हे जे काही आता मंडळ आहे हे तुमच्या कॉलेजवरती सरळ सरळ आक्षेप करते की बाबा हे कॉलेज मंडळ जे आहे ते आम्ही होते या संचालक मंडळामध्ये, बिनविरोध निवडणूक घेऊन आमची निवडणूक झालेली आहे.
हा. हा. हो हो हो. हो.
तुम्ही तर म्हणताय की निवडणूक घेण्याचा काही विषयच नाही, आम्ही बिनविरोध आहेत.
हो हो.
काय म्हणताय?
आमची संस्था ही 1982पासून आज तागायत दर 5 वर्षाला चेंज रिपोर्ट दाखल करून त्यामध्ये कार्यकारिणीचे लोकांचे नावं देऊन, पदाधिकाऱ्याचे नावं देऊन आत्तापर्यंत मंजुरी घेतलेली आहे. हे महत्त्वाचं आहे.
14.
हां, 14पर्यंत मंजुरी घेतलेली आहे चॅरिटी कमिशन ऑफिसची. एन्क्वायरी दोन्ही बाजूचं म्हणणं ऐकून घेऊन होत असते आणि त्यांनी मंजुरीच नाही. आता उद्याच्याला आणखी एखादा थर्ड पर्सन दाखल करेल, आमचा चेंज रिपोर्ट आहे, ती ॲक्सेप्टेडमध्ये स्वीकारला, अर्ज स्वीकारला, अर्ज स्वीकारलेला दाखवायला ते सगळीकडं. आणि त्याच्यामध्ये त्यांनी असा अर्ज, आमचा अर्ज होता की आम्हाला प्रोव्हिजनल ॲक्सेप्टन्स द्यावे, आम्हाला तात्पुरतं काम करायची संधी द्यावी. तो अर्ज मान्यवर कोर्टानं रिजेक्ट केला आहे, त्याला कारणीभूत आम्ही आहोत. आणि जरी समजा रिजेक्ट केला तर चेंज रिपोर्ट मुख्य गाभा आहे, तो प्रलंबित आहे.
प्रलंबित आहे. त्याचा नंबर 822/20 आणि इकडचं 134/49 असा नंबरसुद्धा आहे. त्याच्या कॉप्या तुम्हाला देतो आत्ता.
शेड्यूल 1 पण तुमच्याकडे नाहीये, त्यांच्याकडे पण नाहीये असं.
हो हो हो, शेड्यूल 1 कधी तयार होते? ऑर्डर झाल्याच्या बादच तयार होते.
बरं, एकूणच जर हे सर्व परिस्थिती पाहिली तर संस्थेचं कामकाज पाहत असताना आपण संस्थेच्या नावे असणारी 11 एकर जमीन ही आपण विकून खाल्ली, ते आपल्या नातेवाईकांच्या थ्रू ती विकून खाल्ली असा त्यांचा आरोप आहे.
हां हां हां,
या संदर्भात काय?
खोटा आहे, एकदम खोटा आहे, रेकॉर्ड आहे ना. समजा हवी की 4 एकरची परवानगी दिली होती.
बरं, आपण काही जमीन विकली आहे का? चॅरिटी कमिशननी परवानगी दिली आहे का? ही 11 एकर मुळात जमीन आपल्या संस्थेकडे होती का नाहीये?
नव्हते, 7 एकर होती संस्थेच्या नावाची. संस्थेच्या अहो खूप जमीन 13 एकर आणखी तिथं.
नाही, 11 एकर विकलेली त्यांनी पुरावे द्यावं, तुमचं आव्हान आहे का?
हो द्यावं, 11 एकर विकलेली पुरावे द्यावे, पुरावे द्यावे.
तुमच्या मते किती विकले?
हे 7 एकर आपले 4 एकर विकली आहे संस्थेची आणि 3 एकर आत्ता संस्थेच्या नावावर तुम्हाला हिशोब दाखवलाच ना, 3 एकर आहे.
त्यांचा दुसरा एक आरोप होता मुलींचं वसतिगृह, त्या संदर्भात
हां हां, मुलींचं वसतिगृह सिनियर कॉलेजचं वसतिगृह आहे ते.
ते बंद केलं असं त्यांचं मत आहे.
आणि सिनियर कॉलेजच्या वसतिगृहात सिनियर मुली यायला तयार नाहीत. प्रॉपर मुली बाहेरगावाहून आल्या तर त्या मुली इथं राहू शकत नाहीत. आम्ही प्रोटेक्शन द्यायला तयार आहोत, आम्ही तिथं व्यवस्थापन करायला तयार आहोत. बस जर समजा मुलंच येत नसेल किंवा मुली येत नसतील तर त्या करणार काय त्याला?
मग हे सगळं तोतया संचालक मंडळ आहे का? काय म्हणणं आहे, आरोप काय तुमच्या आता सध्या त्या मंडळावरती? आज पत्रकार परिषद घेतली त्यांनी सरळ सरळ की संचालक मंडळ आमचं, मग एखादी व्यक्ती एवढी पत्रकार परिषद खोटी कशी काय घेऊ शकते?
त्या अहो घेऊ द्या ना, घ्या. हा,
काय म्हणणं?
खोटी होतं आहे त्याचं काय, त्याच्यात एकदम 3 महिन्यापासून इकडं आहे का 8/11/24 त्यांच्या चेंज रिपोर्टवर तारीख 8/11/24, दुसऱ्या चेंज रिपोर्टवर तारीख. दोन्ही चेंज रिपोर्ट एकदाच कसे दाखल करता येतील? तुम्ही बघितलेच का ते चेंज रिपोर्ट? 8/11/24, 8/11/24, दोन चेंज रिपोर्ट 5-5 वर्षाचे त्यांनी दाखल केलेत. मग ती खरे खरे जरायचे का राईट?
नाही, त्यांचं तर असं म्हणणं आहे की उद्यापासून आमचं संचालक मंडळ काम करायला सुरुवात करेल.
हो
त्यांना विनंती आहे की तुम्ही शांततेत आम्हाला काम करू द्यावं, आणि जर शांततेत होणार नसेल तर त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी कधीही म्हणजे आपल्या या कॉलेजला कुठलाही गालबोट लागू नये असं त्यांनी सरळ सरळ त्यांनी आरोप केलाय.
हो हो हो,
तर तुम्ही शांत बसावं आणि आम्हाला काम करू द्यावं, काय म्हणणं आहे?
आम्ही बसू देत नाही, शांत बसत नाही, आम्हीच काम करणार. आम्ही 1982पासून आज तागायत सातत्यानं काम करीत आहोत. आमच्या सगळ्या सह्या, आमच्या सगळ्या ऑर्डर, आमचे सगळे ठराव प्रत्येक ऑफिसला गेलेले आहेत.
शेवटी काय सांगाल आमच्या माध्यमातून, त्यांनी जी काही पत्रकार परिषद घेतली आहे तर त्यांना काय सांगाल आमच्या माध्यमातून की कशा पद्धतीने तुम्ही काय ऍक्शन घेणार आहात का?
हां, आम्ही त्यांच्यावर ॲक्शन घेण्यापेक्षा कसं आहे, पब्लिक हे आहे ट्रस्ट, पब्लिक ट्रस्ट असल्यामुळं या ठिकाणी कुणालाही समजा मेंबर होता येते, परंतु थ्रू प्रोसिजर त्यांनी प्रोसिजर कसलीच अडॉप्ट केलेली नाही आहे. कलम 4 तुम्हाला घटनेचा आत्ता वाचून दाखवलं की जुन्या कार्यकारिणीची मान्यता घेतल्याशिवाय नवीन कार्यकारिणी येत नाही.
येत नाही, क्लिअर कट आहे. आणि त्याच्यामुळं ते कदापिही मेंबर होऊ शकत नाहीत, मेंबर झालेले नाहीत. आमच्या कॉलेजला कधीही आले नाहीत. 2013पासून 14पर्यंत, अगर 19पर्यंत एकदा तरी यावे, कार्यक्रम घ्यावा, काहीही नाही. आणि मग एकदम ॲट रँडम उठायचं आणि आम्ही ते या कॉलेजचे मेंबर. सुरुवात केलेलं आहे हे ऑब्जेक्शन घेण्यासाठी चॅरिटी कमिशन ऑफिसमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी.
कारण तुमचं चेंज रिपोर्ट रिजेक्ट केल्यामुळं.
आणि ऐका, अहो करू द्या, चेंज रिपोर्ट रिजेक्ट नाही, इंट्रीम अप्लिकेशन रिजेक्ट आहे. तुम्ही तेवढं मनातलं काढून टाका.
तक्रार दिली आहे म्हणून.
तक्रार दिली आहे, त्याचा संबंध नाही. पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. पोलीस स्टेशनचे अधिकारी तर येऊन गेलेले आहेत आणि एन्क्वायरीसाठी आणखी येणार आहेत. DYSPकडे तक्रार दिलेली आहे. DYSPसुद्धा आजसुद्धा येतो म्हणाले होते. मी म्हणलं नको, आज पत्रकार यायलेत, पत्रकाराला आम्ही बेशक फेस करणार, उत्तर देणार.
म्हणजे शेवटी शेड्यूल 1 हे तुमच्या दोघांकडे पण नाही हे मात्र मान्य करावं लागेल.
आणि हां हां, हो मान्य आहे.
मग शेड्यूल 1 ज्याच्याकडे नसेलच मग ते संचालक मंडळ सत्तेत आहे का किंवा आहे का, काय म्हणता येईल?
हां, असं कलम 22/3, 22/3 वाचायचं आणि दाखवायचं. मी तुम्हाला काढून दाखवतो, इथं पुस्तक आहे का त्याचं?
नाही, 22/3 नुसार काय होतं?
त्या जोपर्यंत इलेक्शनची चेंज रिपोर्ट मान्य होत नाही तोपर्यंत त्या बॉडीला काम करण्याचा पूर्ण अधिकार आहे, असा हायकोर्टाचंही जजमेंट आहे आणि हे ॲक्टसुद्धा आहे. आणि हेच ॲक्ट मी विचार विकास मंडळात चालविलं आहे.
दुसरं काय विचारू?